पोलीस असल्याचं सांगत दुकानदारांना लुटणाऱ्या तोतया पोलिसाला कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. नितीन बोराडे असं या तोतया पोलिसाचं नाव आहे. तोतया पोलीस आणि त्याचा साथीदार गणेश पुजारी याचा शोध पोलीस घेत आहेत. गणेश पुजारी हा आधी दुकानदाराला फोन करायचा की मी पोलीस निरीक्षक बोलतो आणि त्यानंतर त्याला जी वस्तू हवी आहे ती मागायचा. त्यानंतर नितीन बोराडे हा त्या दुकानात पोहोचायचा, त्यानंतर ती वस्तू घ्यायचा. नितीन बोराडे हा उच्चशिक्षित आहे पण बेरोजगार आहे. त्याच्याकडे काही काम नसल्यानं त्यानं मित्रांसोबत तोतया पोलिसाचं काम करून लोकांना गंडा घातलाय, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
सर, तोतया पोलिसाला अटक करण्यात आली, काय प्रकार
काल दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन अडीच वाजताच्या सुमारास रेखा मेडिकल स्टोअर याचे मालक महेंद्र सिंग यांच्याकडे एक व्यक्ती आला आणि त्यांनी सांगितलं की मला जाधव पोलीस निरीक्षक साहेबांनी पाठवलं आहे मेडिकल घ्यायला आणि जाधव पोलीस निरीक्षक यांचा ऑलरेडी फोन आल्याचं मेडिकलनं मेडिकलवाल्याला माहिती होतं. मग त्याने मेडिकल स्टोअरवरून जे काही सामान मागितलं होतं ते जवळपास साडेचार पाच हजाराचं सामान त्या संबंधित माणसाला दिलं आणि जेव्हा पैशाबद्दल विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की पोलीस निरीक्षक निरीक्षक साहेबांना तुम्ही पैसे मागता का? आणि त्यांनी जो फोन करणारा होता त्यांनी स्वतःच्या स्टेटसला पोलिसाचा युनिफॉर्म, स्टार, कॅप असं लावलेलं होतं, जेणेकरून आपण पोलीस आहो आहे हे दाखवता यावं. असा तोतयागिरी करणारा नितीन बोराडे हा आरोपी आम्ही अटक केलेला आहे. त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे. आज त्याची दोन दिवसाची पी सी आर मिळालेली आहे. याबरोबरच आणखीन एक आरोपी असून त्याचे नाव गणेश पुजारी असे आहे आणि हा आरोपी अद्याप फरार आहे. तोतयागिरी करून, फसवणूक करून सामानाची लूट करणारे ह्या दोघांनाही दोघांच्याही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
केलं?
आरोपीच्या चौकशीमध्ये त्यांनी दोन ते तीन ठिकाणी असे प्रकार केल्याचे दिसून आले. एका ठिकाणी कपड्याच्या दुकानातून त्यांनी कपडे घेतलेले आहेत, तर दुसऱ्या एका ठिकाणी त्यांनी केकच्या दुकानातून केक घेतलेले आहेत. असे दोन प्रकार याच्याशिवाय सुद्धा उघडकीला येण्याची शक्यता आहे.
यांची पार्श्वभूमी काय आहे दोन्ही आरोपींची?
आरोपी हा उच्च शिक्षित आहे, ग्रॅज्युएट आहे आणि बेकार आहे, सध्या काही काम करत नाही.